आपण पाहत आहात MS city katta news.
वैद्यकीय महाविद्यालयामध्ये किती प्रवेशांची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि कधीपासून?
असे की अनेक म्हणजे मला वाटते मागच्या काळामध्ये घोषणा झालेल्या महाराष्ट्रातल्या आठही शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला काल त्या ठिकाणी अंतिम मंजुरी त्या ठिकाणी मिळालेली आहे. निश्चित रूपानं आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदेसाहेब, आमच्या या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे मंत्री आदरणीय जगतप्रकाश नड्डाजी, या लोकांचं फार मोठं सहकार्य आणि योगदान ह्या सगळ्या मंजुऱ्या मिळवत असताना त्या ठिकाणी आम्हाला झालं. आणि आज महाराष्ट्रामध्ये 8 जिल्ह्यामध्ये हे नवीन 8 कॉलेज त्या ठिकाणी अंतिम मान्यता आणि प्रत्येक कॉलेजला 100 सीट त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि लवकरच एक 8-10 दिवसात याची प्रवेश प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होणार.
ओके.